नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय साबुदाण्याची खिचडी आणि आलू फ्राय. उपवासासाठी दोन्हीही अगदी उत्कृष्टपणे बनतं आणि दोन्हीही आपल्याला चालू शकतं. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते एकदा आपण बघूया. इथं मी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास मी साबुदाणा भिजवत ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. तर छान भिजलेला आहे आपला अशा प्रकारे. तर उपवासासाठी आपल्याला काय लागतं, साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याची भाजी. तर मी आज इथे साबुदाण्याची खिचडी आणि प्लस इथे 3-4 बटाटे घेतलेले आहेत, त्याचे मी आलू फ्राय करणार आहे. हा कढीपत्ता, एक हिरवी मिरची आणि थोडे शेंगदाणे. तर सर्वप्रथम मी खिचडी टाकते फोडणीला, नंतर आपण आलू फ्राय करायला. कढई ठेवलेली आहे आपण. आता मी याच्यात तूप घालते. आणि आपलं तूप गरम होतोपर्यंत मी मिरची चिरून घेते. आता आपलं तूप छान तापलं की आपण ह्याच्यात फक्त जिरे घालायचे. कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मग आपला भिजवलेला साबुदाणा आपण इकडे घालायचा. आता मी एखादा बटाटा याच्यात घालते बारीक करून. आपले बटाटे थोडेसे इथं हे होतोपर्यंत, मऊ होतोपर्यंत आपण आलू फ्रायसाठी बटाटे चिरून घेऊ. आता आपण इथे भिजवलेला साबुदाणा चांगला ढवळून घेऊ. ढवळून घेऊ आणि वरून चवीसाठी साखर घालते. चवीसाठी थोडीशी साखर घालते आणि वाफ येण्यासाठी 1-2 मिनिट आपण याला झाकून ठेवू. आता आपण आलू फ्राय करायला घेऊ झटपटमध्ये. आता 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली खिचडी रेडी झालेली आहे. वरून पाहिजे असेल तर तुम्ही दाण्याचं कूटसुद्धा याच्यात घालू शकता. मी आता बारीक चिरून कोथिंबीर घालणार आहे ह्याच्यात आणि आलू फ्राय दोन. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ याच्यावर.
आता आलू फ्राय करायला घेऊ. झटपटमध्ये तेल घालू. तेल आपलं गरम झालं की ह्यातसुद्धा आपल्याला मोहरी नाही घालायचे, जिरे घालायचे. कढीपत्ता, म्हणजे बटाटे घेतलेले आहेत कट करून, ते बटाटे घालायचे. बिना मसाल्याचं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि ह्याला पाणी न घालता आपण नुसती फक्त फ्राय करत राहायचं, पाणी घालायचं नाही आहे अजिबात. आता मी थोडीशी वरून ह्याच्यात जिरा पावडर घालते. तर असेच माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात त्या नक्की मला कळवा. आणि असे माझे रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.